बातमी आहे, निवडणुकीत मी 10 ते 12 कोटी खर्च केल्याचा दावा सोळंकेंनी केला. अजित पवारांच्या आमदारांना हा मोठा दावा केल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे या दाव्यानं आता सोळंके अडचणीत येण्याची शक्यता आहे. मर्यादा 40 लाख असताना एवढे कोटी खर्च कसे केले? प्रतिज्ञापत्रात खर्च 23 लाख दाखवण्यात आलाय. त्यामुळे आता या खर्चाची तपासणी होण्याची शक्यता आहे. आयोगाला खोटी माहिती सोळंकेंनी दिली का असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. निवडणूक आयोग झोपा काढताय का असा सवाल उपस्थित झालाय. सोळंकेंवर आयोग आता काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं असेल, कारण सोळंके स्वतः दावा करतायत की मी 10 ते 12 कोटी रुपये खर्च केले.
निवडणूक आली की किती उमेदवार निवडणुकीत उभा राहतात, आता ह्याला काही मोजमाप झालं नाही. कोणी येतं आणि उभा राहतं, कोणी येतं पैशाच्या मस्तीवरती निवडणुकीत उभा राहतं, अशी परिस्थिती झाली दुर्दैवाने. मागच्या निवडणुकीत एका उमेदवाराने 45 कोटी रुपये खर्च केले असं ऐकिवात आहे. म्हणजे लोक बोलतात ते मी सांगतोय, मला काय माहित नाही किती पैसे खर्च, एकाने 35 कोटी केले असं ऐकिवात आहे. मी आपला 10-12 कोटीपर्यंत मर्यादित राहिलो, पण निवडून आलो. म्हणजे.
अजित पवारांच्या आमदारांना मोठा दावा केलाय. निवडणूक आयोग करताय का असा सवाल या निमित्तानं उपस्थित झालाय. त्यामुळे निवडणूक आयोग काही कारवाई करणार का असा सवाल उपस्थित होतोय. आयोगाला सोळंकेंनी खोटी माहिती दिली का हाही सवाल आहे. 30 पट अधिक खर्च सोळंकेंनी कसा काय केला आणि निवडणूक आयोग काय करत होतं हा सवाल आहे.